कुरूंदवाड प्रभाग क्रमांक 1 मध्ये कमळ फुलणार, चंद्रकांत पोवार यांनी घेतली प्रचारात आघाडी. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चंद्रकांत भाऊसो पोवार यांनी प्रचाराचा वेग वाढवला असून परिसरात त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नुकत्याच घेतलेल्या प्रचार फेरीदरम्यान परिसरातील नागरिकांनी पोवार यांना मोठा पाठिंबा दर्शवला. स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि भविष्यातील योजना याबाबत त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. प्रचारादरम्यान भाजपचे नेते बबलू पवार यांनी केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळे विकास कामांना गती मिळणार असल्याचे सांगितले. कुरूंदवाड शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. प्रभाग क्रमांक 1च्या सर्वांगीण विकासासाठी चंद्रकांत पोवार हेच योग्य उमेदवार आहेत. जनतेचा विश्वास आणि पाठिंबा मिळत असल्यामुळे या प्रभागात कमळ फुलणार हे निश्चित, असे ते म्हणाले.
क्रमांक 1 मधील उमेदवार चंद्रकांत भाऊसो पवार, तरुण तडफदार व सर्वांच्या वेळेवर अडीअडचणीला या ठिकाणी उभे राहणारा उमेदवार. मागच्या 5 वर्षात या प्रभागामध्ये कोणत्याही प्रकारची विकास कामं झालेली नाहीत आणि त्या विकास कामांच्या पूर्ततेसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. तरुणांच्यासाठी असेल, आबालवृद्धांच्या सेवेसाठी असेल, या प्रभागाच्या विकास कामांसाठी असेल, या शहरातील रखडलेले अनेक प्रश्न असतील, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी भारतीय जनता पक्ष निश्चित रूपाने सत्तेच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या माध्यमातून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक भारतीय जनता पक्ष लढवत आहे. आणि आमच्या प्रभाग 1मधील फेरी आज संपन्न झालेली आहे आणि या फेरीला मतदारांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि येत्या 2 तारखेला अतिशय भरघोस असं मतदान होणार आहे आणि 3 तारखेला भारतीय जनता पक्षाचं कमळ विजयी होणार आहे, हे सांगण्याला कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता या ठिकाणी नाही. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या प्रभागामध्ये आम्हाला दोन्ही भागामध्ये मिळत आहे. पूर्व भागात असेल, पश्चिम भागात असेल, सर्वांचा या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. मतदार निश्चित रूपाने चंद्रकांत पवार यांना विजयी करतील आणि 3 तारखेला भारतीय जनता पक्षाचं कमळ या ठिकाणी विजयी होईल.
मी स्वतः चंद्रकांत भाऊसो पवार, उमेदवार भारतीय जनता जनता पक्षाचा, जनता पार्टी, आणि मी महिलांचे प्रश्नांची सोडवणुकीसाठी प्रभागाच्या रस्ते, गटारी ह्या समस्या, पाणी प्रश्न आहेत की व्यायामशाळेचा प्रश्न आहे, क्रीडांगण, ऑक्सिजन पार्क यासाठी मी उभा आहे. आणि जे मूलभूत गरजा ज्या आहेत महिलांच्या, पुरुषांच्या, सगळ्या सोडवण्यासाठी मी उभा आहे.